Mysore urban development authority अर्थात मुडा जमीन घोटाळा प्रकरणाशी कथित संबंध असल्याबद्दल बेळगाव ग्रामीण भाजपकडून गुरुवारी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या राजीनाम्याची मागणी करत निषेध नोंदविला. यावेळी शहरातील चन्नम्मा चौक येथे आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन सादर करण्यात आले. यावेळी कर्नाटक राज्य उपाध्यक्ष तथा माजी आमदार अनिल बेनके म्हणाले की, आम्ही मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहोत. त्यांनी गरीब जनतेची लूट केली आहे, म्हणूनच आम्ही त्यांच्या आणि संपूर्ण काँग्रेस सरकारचा निषेध नोंदवत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
भारतीय जनता पार्टी बेळगाव महानगर त्याचबरोबर ग्रामांतर जिल्हा वतीनं आज काँग्रेस सरकार सिद्धरामय्या सरकारच्या विरुद्ध सिद्धरामय्यांनी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊ म्हणून आम्ही आंदोलन केलं आहे. विशेष करून मुडा हगरण असू देत, वाल्मिकी निगमचा भ्रष्टाचार असू देत, त्याचबरोबर चार दिवसामागे डिसोजासारख्या एका काँग्रेस पार्टीच्या मुखंडरानं म्हणजे मुख्य नेत्यानं बांगलादेशसारखी राज्यामध्ये परिस्थिती निर्माण करून राज्यपालांना पळवून लावतो असे जेव्हा देतात त्यावेळी त्यांना अरेस्ट करायचं सोडून त्यांना पण पाठीशी घालायचं काम सरकार करत आहे. राजीनामा देणं ही काळाची गरज आहे. संविधानप्रमाणे राज्यपालांनी आदेश दिला आहे त्याप्रमाणे त्यांनी राजीनामा द्यावा, नाही तर याच्या पुढे भारतीय जनता पार्टी ही कायम जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत हा आंदोलन चालू राहणार. चोरच कोतवाल दाटे म्हणतात की तसं आहे, हे चोरी करालेत आणि पोलिसांना शिव्या दिलेत, अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झाली. असं राज्यामध्ये आजपर्यंत आम्ही बघितलं नव्हतं, आज ही परिस्थिती आली तरी पण वेळ गेलेली नाही. सन्माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्यांनी राजीनामा द्यावा.
मिनिस्टर कुमारस्वामी यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचा आरोप केला.
आरोप केल्यानंतर मग आत्ताच का निघालं? दीड दोन वर्ष तुम्ही का गं बसला बाबा? एवढे दिवस त्यांच्यावरती ऍक्शन घ्यायचं होतं, आता तुमच्या अंगावर आल्यानंतर पण राहू देत, त्यांच्यावर पण ऍक्शन घ्या म्हणे. संविधान प्रकारे काय काय कायदेशीर करता येतं, पण तुमच्यावर ऑलरेडी ऍक्शन झाली आहे. पहिला तुम्ही राजीनामा द्या, नंतर त्यांच्यावरती कारवाई करा.
मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी भ्रष्टाचार केला आहे, मुडा घोटाळा त्यांनीच केलाय हे सर्वांनाच माहीत आहे. राज्यपालांनी भारतीय संविधानानुसार आदेश दिला आहे. राज्यपाल हे घटनात्मक पद आहे. त्यांच्या आदेशाला विरोध करून भ्रष्टाचार लपवण्याचे काम काँग्रेस सरकार केले जात आहे, असा आरोप माजी आमदार संजय पाटील यांनी यावेळी केला. यावेळी भाजपचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिद्धरामय्यांचं सरकार दीड वर्ष झालं डेव्हलपमेंटचं डी विसरून भ्रष्टाचाराचा बी लक्षात ठेवून काम करायला लागले आणि भ्रष्टाचारामध्ये इतकं बरबटून गेलेत. आता तर भ्रष्टाचार लपवून परत सत्तेवर बसण्यासाठी लाज लज्जा शरम सगळं सोडून टाकलेत. शड्डू मारून उभा राहणारा या कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या, आता मी शड्डू मारून त्यांना सांगतो, तुम्ही जर स्वच्छ असाल, प्रामाणिक असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेली घटना, त्या घटनेचा आदर करा आणि या देशाचे, या राज्याचे आमचे राज्यपाल त्यांनी जो आदेश केलाय त्यामध्ये जे तुमचं इन्व्हेस्टिगेशन होणार आहे, त्यात तुम्ही स्वच्छ म्हणून साबित करा, तुमचं स्वागत करतो. पण स्वतःच जज, स्वतःच कोर्ट, स्वतःच वकील, मीच शाना मीच राम अशा प्रकारची वृत्ती ठेवू नका. कारण कर्नाटकातली जनता आता गप बसणार नाही, घरात घुसून बाहेर काढेल तुम्हाला. हुडकून हुडकून तुमच्यावरती जे जे करायला पाहिजे ते करण्याची तयारी जनता ठेवेल. याचं भान मुख्यमंत्र्यांनी ठेवावं. स्वच्छ असाल, लाज असेल, थोडीशी शरम असेल तर जागा खाली करा, खुर्ची खाली करा. आणि भारतीय जनता पार्टी जोपर्यंत हे जागा खाली करणार नाहीत, खुर्ची खाली करणार नाहीत, आमचं आंदोलन थांबणार नाही. आम्ही यांच्या विरोधात रस्त्यावर उतरलोय आणि यांना खाली उतरेपर्यंत आमचं आंदोलन पुढे राहणार.